वांगी.
एक.
बोला
मला अजून एक लागेल मग.
हा, एक करतो.
हे दादा काय, दादा काय, दादा काय चालू आहे?
ए दादा, फोन राहू दे, वाटून घे.
हो, एक एवढा महिना चार चार झाले.
वांगी एकावन्न रुपये बीट झालं. मिरची.
द्या द्या.
चारशे एकावन्न रुपये बीट झालं. ज्वेलरी मिरची होती.
तुम्हाला बरं पिशा फाडाय बरं.
घेवडा.
नको नको बघू मला.
मावशी गाव.
ए, चला इकडं वा.
दोनशे नव्वद रुपये झाला घेवडा.
ए, दादा, एक.
मुळा पन्नास रुपये उधाडा.
अगं नाही बाई, एवढंच भेटेन इथं सगळं. एकच आहे ना मुळा. हो, तुला मांडू का दोन?
घेवडा.
ए, तुला दोन ना.
दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एनटी.
उधाडा झाला पन्नास.
चल बाजूला वय.
मिरची.
पाचशे एकावन्न, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे मिरची सहाशे. परत वाटत नाही. सहाशे एकावन्न, सहाशे पंचावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सातशे सातशे, फक्त सातशे, सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा रुपये लागू कर.
सातशे अकरा रुपये झाले भाई, सत्तर रुपये किलो.
चला, दीडशे रुपये, दीडशे, दोनशे, दोनशे.
हे रागू, दोन्ही झाले बरं का रागू? दोन झाले.
एक एकर दोनशे एक रुपये.
काकडी दोनशे एक रुपये बीट झालं.
पेरू, पेरू.
परत आले तिकून.
वय बाजूला.
पेरू.
पाच रुपये किलो. हा, पाच रुपये किलो.
ये बी.
पाच रुपये फक्त.
कोणालाच नाही. आपल्या कंपनीत तिकडे ठेवा, मग एक एक येईल तो दर्शन देईल.
चला ए रागू, मिरची पाहिजे का अजून एक?
मिरची. सहाशे एकावन्न,
मांडली.
सातशे, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंधरा, सातशे वीस, सातशे वीस, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न रुपये. मला सातशे एकावन्न रुपये एवढे.
कोणाला मांडायची?
चला, दीडशे रुपये, दीडशे.
हो दादा, एक.
चवळी आकुडी.
एकशे चवळी एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये.
चला, ए, पुढे चला.
एकशे ऐंशी, नऊशे नव्वद, दोनशे, दोनशे रुपये मान्य, दोनशे.
आकुडी चवळी. दोनशे रुपये म्हणजे वीस रुपये किलो झाली.
चला, परच्या आहे, परच्या.
फरशी.
नामदेव भरत झाली तेवढी.
चला बोला, चला दोनशे रुपये, दोनशे पाचशे, दोनशे.
मानले.
दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोन तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीस, तीनशे चाळीस, तीनशे एकावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ,
ए जमोल. ए जमोल. ए जमोल.
वाटप घ्यायचं.
तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद,
नाव सांगितलं पाहिजे की मी.
उज्ज्वला जाधव, मीना जाधव, मीनाबाई एक.
चारशे, चारशे रुपये मान, चारशे रुपये.
फरशी चारशे रुपये बीट झालं, चारशे.
मीनाबाई एक.
बाईकर.
नामदेव थोरात.
गेवडा.
चला दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी एक मीनाबाईकर.
सारा
खैरेबाईला एक झाला एवढा.
खैरेबाई एक. अरे सोनूबाई एक कर, मीनाबाई एक कर,
बोला अजून. बरोबर एक का?
एकशे एक कर.
अरे गोरख का उसको फर्शी के देखना जरा.
चला दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, तीनशे.
त्याला अजून कुणी आहे का वाटत? तीन गेले.
तीनशे एक, तीनशे एक रुपये मान, तीनशे एक.
तीनशे एक रुपये झाला गेवडा.